कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
लोणकर माध्यमिक विद्यालय भागशाळा वडगाव शेरी येथे शालेय मुलांमध्ये संत साहित्याच्या माध्यमातून बुद्धिमन आणि अभ्यास कौशल्य वाढीसाठी उपयुक्त ठरलेला ओळख श्री ज्ञानेश्वरीची या संत साहित्यावर आधारित बहुउद्देशीय मुलांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या 101व्या शाळेतील उपक्रमाचा प्रारंभ हरिणाम गजरात झाला. ओळख श्री ज्ञानेश्वरीची एक परिवारातील मुख्य मार्गदर्शक श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश तात्या काळे यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शक सूचनाप्रमाणे उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्षस्थानी हरिभक्त पारायण मारुती नाना महाराज गलांडे होते. समन्वयक कैलास आव्हाळे यांनी शिक्षक, विद्यार्थी आणि हरिपाठ ज्ञानेश्वरीची ओळख या उपक्रमास लागणारे संत साहित्य वाटप करून लोणकर माध्यमिक विद्यालय भागशाळा वडगाव शेरी येथे झाला. अध्यक्षतेखाली प्राचार्य अनिता शिंदे, उपमुख्याध्यापक सविता नाणेकर, प्राध्यापक, कर्मचारी वृंद उपस्थित होते. यावेळी निवृत्ती महाराज गलांडे यांनी उपक्रमाची उपयुक्तता सांगत सुसंवाद साधला. खुलते महाराज यांनी गेल्या 2 वर्षाचा विद्यार्थी आणि शाळेत झालेला बुद्धी, विचार आणि स्मरणशक्तीत झालेला बदल याविषयी अनुभव सांगितले. या प्रशालेत दर शनिवारी आनंददायी शिक्षण उपक्रमात नियोजन केले असल्याचे सांगितले. या प्रसंगी मारुती नाना गलांडे महाराजांनी शरीराचे तात्पुरते टिकणाऱ्या सौंदर्याकडे अधिक वेळ देण्यापेक्षा अखंड टिकणारं संत साहित्य अभ्यासानं बुद्धी, मन आणि स्मरणशक्ती पवित्र करण्यास थोडा वेळ देण्याचं आवाहन केलंय. या प्रसंगी भजनी मंडळ अध्यक्ष पाडाळे वाबळे महाराज झिरमिरे, जाधव महाराज, हरिपाठ शिक्षक महिला सीमा चौधरी, ताई भांबुरे, रिटायर भारतीय स्थानिक संघ नगर रोड अध्यक्ष परशुराम शिंदे आदी उपस्थित होते. दीपप्रज्वलन, ग्रंथ माऊली प्रतिमेच्या पूजनेनं सुरू झालेला उद्घाटन सोहळा सामुदायिक पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.